आपण पाहतोय Jay Ho News, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी. पोस्को ॲट्रॉसिटीसह विनयभंगाप्रकरणी सहा जणांवर परस्पर विरोधी गुन्हे दाखल. पाटस येथील घटना. पुणे सोलापूर राष्ट्रीय महामार्गावरील पाटस तालुका दौंड टोल नाक्याजवळ गुरुवार दिनांक सहा रोजी रात्री साडेआठ वाजेच्या सुमारास चहाच्या टपरीच्या जागेवरून दोन कुटुंबात शिवीगाळ करून हाणामारी झाल्याची घटना घडली आहे. या प्रकरणी यवत पोलीस ठाण्यात पोस्को ॲट्रॉसिटीसह विनयभंगाचा सहा जणांवर परस्पर विरोधी गुन्हा दाखल करण्यात आला आहे. लक्ष्मी महादेव पवार, वयवर्ष छत्तीस, राहणार पाटस, अंबिकानगर, तालुका दौंड, जिल्हा पुणे यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार पार्वती उर्फ पासबाई देवराव भोसले व देवराव भोसले व त्यांचा मुलगा शुभम देवराव भोसले, सर्व राहणार पाटस, तालुका दौंड, जिल्हा पुणे यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तर पार्वती देवराव भोसले, वयवर्ष चाळीस यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार लक्ष्मी महादेव पवार, महादेव पवार व एका अल्पवयीन मुलीवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. माहितीनुसार पहिल्या घटनेत फिर्यादी लक्ष्मी पवार या पाटस टोल नाक्याजवळ रस्त्याच्या बाजूला चहाचा स्टॉल लावून चहा विक्री करत होत्या. त्यावेळी पवार यांच्या शेजारी चहाचा स्टॉल असलेल्या पार्वती भोसले यांनी चहाचा स्टॉल बाजूला घे म्हणून फिर्यादी यांना शिवीगाळ केली. आरोपींनी फिर्यादी यांना खाली पाडून बेदम मारहाण केली, तर आरोपी शुभम भोसले याने एका अल्पवयीन मुलीची छेडछाड करून विनयभंग केला. फिर्यादी यांच्या कपाळावर लोखंडी कोयता मारून जखमी केले. त्यानंतर फिर्यादी चक्कर येऊन खाली कोसळल्या. पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक सलीम शेख करत आहेत. दुसऱ्या घटनेत फिर्यादी पार्वती भोसले यांच्या चहाच्या स्टॉलजवळ लक्ष्मी पवार यांनी स्टॉल लावलेला होता. त्यावेळी फिर्यादी भोसले या पवार यांना तुझा स्टॉल थोडा पुढं घे असं म्हणाल्या, परंतु पवार यांनी स्टॉल पुढे घेणार नाही असं म्हणून फिर्यादी यांना शिवीगाळ व दमदाटी केली. तसेच पवार व एका अल्पवयीन मुलानं फिर्यादी यांना मारहाण करून त्यांच्या गळ्यातील मंगळसूत्र तोडले. तर महादेव पवार यांना जातीवाचक शिवीगाळ करून विनयभंग केला. पुढील तपास दौंडचे उपविभागीय पोलीस अधिकारी बापूराव दडस करत आहेत. दरम्यान यवत पोलीस ठाण्यात पोस्को ॲट्रॉसिटीसह विनयभंगाप्रकरणी सहा जणांवर परस्पर विरोधी गुन्हे दाखल करण्यात आलेले आहेत. एवढे गंभीर स्वरूपाचे गुन्हे घडून सुद्धा आज पाच दिवस उलटले तरी अद्यापही एकाही आरोपीला अटक करण्यात आलेली नाही. त्यामुळे पोलिसांच्या कार्यक्षमतेवर प्रश्नचिन्ह पुन्हा निर्माण झाले आहेत. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या Jay Ho News चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.